ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे तीस जानेवारी आणि सकाळचे वाजले साडेनऊ. तर आजपासून आमच्या गावामध्ये सुरू होते पारायण, ते सहसा पाच तारखेपर्यंत चालते, पाच फेब्रुवारीपर्यंत. तर आता पुढचे काही व्हिडिओ हे तुम्हाला पारायणाचे दिसतील, ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचतात तिथं. माझ्यासाठी पण नवीनच आहे, कारण की मी कधी पारायण अटेंड केलं नव्हतं, कारण की आपल्या <clears throat> जे ऑफिसचं काम परत दुसरी जी कामं असायची त्याच्यामुळे पर्सनल लाईफमध्ये बिझी असल्यामुळे आपण कधी पारायण अटेंड केलं नाही. पण यावेळेस काय झालं, मी सुट्टी टाकले सव्वीस जानेवारी ते मी साधारणतः किती तारखेपर्यंत माहिती आहे का, अकरा फेब्रुवारीपर्यंत मी सुट्टीवर आहे. तर घरातली दुसरी पण कामं होती त्यासाठी सुट्टी टाकलेली. तर त्यासाठी आता म्हणलं आहेच आपल्याकडे टाईम, तर चला म्हणलं पारायण अटेंड करूया आणि तुम्हाला पण दाखवूया. तर हे असं आहे, तर भेटूया डायरेक्ट आता पारा. आता वर्ण पालखी येईल बघा. आता यांचा कार्यक्रम कसा असतो, वर्ण पालखी येते साळुंक्या वाड्यातनं, आमचं माऊली चौक आहे तिथं पारायण बसतं, तिथनं पालखी सरळ खाली येऊन आमच्या घरासमोरनं जाऊन जाती आमच्या मानादेवीच्या मंदिरामध्ये. नंतर मानादेवीच्या मंदिरामध्ये पूर्ण असं आरती होती, सगळ्या आरत्या होतात आणि त्याच्यानंतर परत पालखी येते, सरळ पालखी जाते शेडग्यावाड्यामध्ये आणि शेडग्यावाड्यातनं परत रिटर्न येऊन परत जाते पालखी साळुंक्या वाड्यामध्ये. तर हे असा हा कार्यक्रम आहे. तर बघूया, मला जेवढं जमल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ठीक आहे, भेटूया डायरेक्ट आता पालखी आल्यावर.
लाभ मला रामकृष्ण गोविंद, हाय सकंद लाभ मला रामकृष्ण गोविंद. हाय सकंद लाभ मला रामकृष्ण गोविंद, हाय सकंद लाभ मला रामकृष्ण गोविंद. कृष्ण गोविंद.
गावाला
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
मानाई देवीच्या मंदिरात आलोय. पालखी आता मानाई देवी मंदिरात येते, त्याच्यानंतर परत जाते वरती जिथं मंडप टाकला नाही, जिथं पारायण होणार तिथपर्यंत जाणार. हे बघा, अरे तुला शाळा नाही वे? मग शाळा नाही? <laughs> संध्याकाळी आहे, संध्याकाळी धिंगाणा. वा वा वा, एक नंबर. मानाई देवीच्या नावानं सांग भलं. व्यवस्थित नाचा बरं का. टाळ व्हिडिओ येणार आहे लगेच उद्या, उद्या लगेच यूट्यूबला. का अगा यो योच होता, योच होता बाजार, बाजार तळाव योच होता ना. <laughs> वांगीवाला, वांगीवाला कोण होता? यो होता भाई. <laughs>
काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सोबटा, मज दावाव्या सोबटा, मज दावाव्या सोबटा.
काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा.
हे तुका म्हणे रुद्रा अंजनीची कुमरा, अंजनीची कुमरा, अंजनीची कुमरा.
आ तुका म्हणे रुद्रा.
देव जागा झाला पाहिजे असा अभंग व्हायला पाहिजे.
आता पालखी गेली वरती, मला थोडं काम होतं, फोन आला त्यासाठी मी थांबलेलो इथं वरती. कारण की इथनं पालखी जसं मग तुम्ही मागाशी बघितलं आमच्या घरासमोर पालखी होती, तिथनं पालखी गेली शेडग्यावड्यामध्ये आणि शेडग्यावड्यातनं आता गेली साळुंक्यावड्यामध्ये. तिथं काय होतं की प्रत्येक पालखीवर येताना ना प्रत्येकजण पालखी ही पुसतो, जसं आपल्या जत्रेच्या वेळेस होतं ना त्याचा त्याचा टाईम लागतो. तर <laughs> म्हणलं चला आपलं दुसरं काम करू आणि त्याच्यानंतर हे लोक गेले जातात तिथं वरती, म्हणजे पोचले असतील तर आपण जाऊया वरती आता.
बघा आलोय वरती, जेवणाची पंगत खाली बसणार आहे, तिथं पण आपण जाऊया थोड्याच वेळात. पण हे बघा इथं पारायण बसतं. हे आमचं आहे माऊली चौक Mahind गावाचं. प्रत्येक वर्षी इथंच बसतं. ते हे बघा पूर्ण खाली शेणाने सारून घेतले, जेणेकरून हे जे सिमेंटचा रस्ता कधी कधी टोचतो पायाला, खडी बिडी सगळं साफ करून घेतले. बघा पूर्ण मंडप बिंडप सगळं. इथं आमचं ज्ञानेश्वराचं मंदिर आहे बरं का. पाया पडतं तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. इथं सगळी प्रवचन होतं, भजन कीर्तन सगळं इथं होतं आणि सगळे भाविक इथं बसतात. दाखवतो तुम्हाला.
प्रवचन महाराज येणारे महाराज सगळे.
हे बघा, हे आहे ज्ञानेश्वर महाराज. इथं काय,
माझी आहे का बरा?
चला की चला की आत.
आज जावा की.
चला.
इथं सगळे साधू संत सगळे या घरात राहतात. सगळं पारायण सगळं सामान बघा इथं असतं. सगळे राहतात इथं. इथं राहतात वे सगळे.
हा,
काय सगळं आहे की यांचं सामान.
आम्हाला सगळं आम्ही इथंच असतो.
तुम्ही इथंच असता वे.
हो.
बघा जुन्या काळातलं घर, जुन्या काळातली चूल कशी आहे.
हा,
हम्म, दिसतंय का? तुमचं नाव सांगा बरं.
सदैव महादेव साळुंखे.
यांच्या घरात सगळं असतं.
हा,
हे काय हो,
ते हे आहे आपलं हौद आहे, हौद शेंगा आहेत त्यात.
ही पेटी आहे ना? हो, शेंगा ठेवल्यात व्हय.
हो.
हां, बघा इथं सगळं सारवलेलं आहे हे घर.
हा,
रात्री थंडी वाजत नाही आहे ना.
नाही नाही.
चला,
चला,
हे बघा हे टोपले आहेत काय ठेवले?
ते बसायचं बस सगळं बसायचं.
हां, हे बघा अगोदरच्या काळामध्ये ना याच्यामध्ये सगळे भात ठेवणार आणि हे सील पॅक इथं हे केलं ना, हे लिपण लावले ना.
हा हा हा, लिपान लावली, पाटी आहे वर.
हां, लिपण लावून पॅक.
हम्म.
तीन आहे टोपली. गुरं आली बघा. आपण आता आहे वरती. जसं मी तुम्हाला सांगितलं, बायको आणि घरात कोणच नाही, आपण सिंगल बॅचलर लाईफ आहे. जेवणाची वांदे. पारायण जिंदाबाद. पारायणामध्ये आपल्याला जेवण आहे. आता हे बघा इथं जेवण बनवले. प्रत्येकच वेगवेगळ्या लोकांची पंगत असते. या गाडीतनं घेऊन जायचं आहे वरती जेवण.
ते मीठ टाकतो जरा.
यात काय भाजी.
भाजी.
वरती पहिलं नैवेद्य दाखवतात आणि नैवेद्य दाखवल्यावर मग संत पंगत बसते. हे बघा, हे बघा भात.
आज तुमच्याकडून जेवण आहे ना? नाव सांगा बरं तुमचं.
दत्तात्रय गणपती नारकर.
नाही. सकाळचं यांचं यांच्याकडून आहे, संध्याकाळी दुसऱ्यांकडून.
कोऱ्यावर वांग कोऱ्यावर केले उपकार त्वावा, केले उपकार त्वावा. हे ओवाळू आरती माझे लोटांगणे बाबा, ओवाळू आरती माझे लोटांगणे बाबा. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगे रखमाई दिश दिव्य शोभ पुंडलिकाच्या भेटी ब्रह्माले गा चरणी वाये भीमा उद्धारे. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या पावे जीव लगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कर देऊन कंठी काचे पितांबर कस्तुर ललाट देव सरोवर नित्य गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंग रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीव.
नाही का, आता हे ज्ञानेश्वरी वाचायला बसले इथं. एक अध्याय वाचणार आज.
अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद हरी प्रगट केली. अध्यात्मविद्येचे दाविले से रूप चैतन्याचा दीप उजळीला. म्हणा सर्वांनी. श्रवणाचे मीसे बैसावे ऊनी
पोरं बघा. <laughs> काय काय होते, काय होते?
साम्राज्य भुवनी सुखी नांदे.
ओम गेला पुण्याला, गेला पुण्याला.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी एक तरी ओवी अनुभवावी.
एक अध्याय वाचून झाला बघा, जेवायला बसलेत सगळे. आपण पण बसलो जेवायला. आपल्या घरात कोण बायका बायको आई कोणच नाही, जेवणाचे वांदे, त्यामुळे पारायणामध्ये येऊन जेवायचं सकाळ सकाळ संध्याकाळ. सगळ्या शाळेची पोरं पण आलेत. हम्म. पोरं बघा वाढतात ते.
हे बघा ताट, शाक आहे, भात आहे, लापसी, वांगा आणि बटाट्याची भाजी आणि तळण आणि पाणी असं आहे. आता आलो आहे घरी. आता वाजले दीड. आता जे महाराज आहेत तेही विश्रांती घेतात आणि त्याच्यानंतर परत तर दोन वाजता काहीतरी सुरू होतं, दोन का पाच काय माहिती यांचा कार्यक्रम काहीतरी असं होतं हरिपाठ. आता आपल्याला काही एडिटिंग करायचं आहे, दुसरी पण भरपूर पर्सनल काम आहे, तर ती करायला आपण आलो आहे घरी. आता भेटू डायरेक्ट संध्याकाळी, म्हणजे उद्या तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.